तर मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर ऋतुराज कदम पाटील, Vedarambh Multispeciality Ayurvedic क्लिनिकच्यामध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी. तर भारतीय संस्कृती आणि आरोग्य त्याचं इतकं छान कोरिलेशन जगामध्ये कुठल्याही देशामध्ये तुम्हाला मिळणार नाही. इतकं छान संस्कृतीनं आपल्याला आरोग्याचा विचार केलेला आहे. तर भगवान श्रीकृष्ण म्हणलं की आपल्याला पुढं समोर काय राहतं, की तो आहे एक दही, लोणी आणि माखनचोर हा प्रकारचे आपल्या डोळ्यापुढे चित्र उभा राहतं की तो लोणी चोरतोय, दही खातोय आणि मस्तपैकी हात वगैरे असे त्याचे बरबटलेले आहेत दह्यानं वगैरे. तर भगवान श्रीकृष्ण हे बुद्धी, युद्ध निपुण, हजरजबाबी आणि बुद्धी खूप तीक्ष्ण आहे. तर त्याचा रेफरन्स तुम्ही दह्याशी संदर्भात कसा लावू शकता किंवा त्याच्या अनुषंगाने अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो. आपण लहान असताना काय करायचो, एक्झामला जाताना, परीक्षेला जाताना आपली आजी असते किंवा आपली आई असू दे, दही साखर आपल्याला अशी मस्तपैकी फेटून वगैरे परीक्षेच्या अगोदर द्यायची. का द्यायची? तर दह्याचा, लोण्याचा हा खूप मोठा असा गुणधर्म आहे जो तुमच्या शरीराला कूलिंग इफेक्ट देतो. आपण एखाद्या वैचारिक किंवा खूप स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये जेव्हा आपण राहतो तेव्हा आपण खूप डाऊन, खूप लोअर फील करतो की आपल्याला सुचत नाही. तर अशा वेळी दह्याचं सेवन केल्याने, लोण्याचं सेवन केल्याने आपल्याला तो कूलिंग इफेक्ट मिळतो. प्लस त्याच्यामध्ये आपण जर साखर टाकून जर ते आपण मिक्स करून जर खाल्ले तर साखरेच्यामुळं आपल्याला ग्लुकोज क्विक मिळतं, त्याच्यामुळे तुम्हाला बॉडीला एनर्जी मिळते. प्लस एक निर्णय घेण्याच्या गोष्टीला आपल्याला एक छानपैकी फ्रेशनेस येतो किंवा एक छानपैकी आपण निर्णय क्षमता वाढवावीच लागते त्या गोष्टीमुळे. हा एक खूप छान रेफरन्स आहे जो आपण आजच्या या श्रीकृष्ण दही जन्माष्टमीनिमित्त जे दही आहे त्या अनुषंगाने. बरं, दह्याच्या संदर्भामध्ये आपण थोडंसं अजून चार गोष्टी ह्याच्याबद्दल बोलूया की दही कधी खावे. मुळात दही हा थोडासा उष्ण धर्मीय जरी असला तरी आपल्या लोकांना हा तो शीत वाटतो, कारण खाल्ल्यानंतर थंड होतो. पण त्याच्या धर्मानुसार, त्याच्या गुणानुसार तर ते उष्णधर्मीय दही आहे. तर गरम दही खाऊ नये, कारण गरम दही खाल्ल्यानं आपल्या शरीराला ते हानिकारक राहतं. अति तेथे माती या नियमानुसार ह्या गोष्टीचे जर सेवन जरी केलं आपण तर आपल्याला त्वचेचा आजार होऊ शकतो, आमवात होऊ शकतो, रक्तपित्तासारखे आजार होऊ शकतात, रक्तदुष्टीचे आजार होऊ शकतात. असे वेगवेगळे आजार आपल्याला दह्याच्या अतिसेवनाने आणि अयोगाने पण होऊ शकतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने जर सेवन केल्याने. आजकाल दह्याचा पदार्थ कुठल्याही पदार्थामध्ये त्याचा वापर केला जातो. म्हणजे साधारण जरी उदाहरण जरी घ्यायचं म्हणलं की काही रेसिपी म्हणून आपण त्याला मॅरिनेट केलं जातं चिकनला, मटनला. खरंच दही हे खूप हानिकारक आहे अशा कंडिशनमध्ये. त्यामुळे जे आता वेगवेगळे आजार तुम्हाला मिळत आहेत, तुम्ही सगळं पेशंट येतो आमच्याकडे, आम्ही सगळं व्यवस्थित खातो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करतो, हायजीन मेंटेन करतो, पण विरुद्ध अन्न खाल्ल्यामुळे त्यांच्या शरीरावर त्रास होतो. तर दह्याचा असाही एक इफेक्ट आपल्या शरीरावर होऊ शकतो. त्यामुळे दही कशा पद्धतीने कधी खावे, कशासोबत खावे ते तुम्हाला पुढे आपण सांगूया.
तर दही कसं खावे आणि कसं खाऊ नये? दही गरम खाऊ नये. मुळात गरम खाल्ल्यामुळे शरीराला हानिकारक होतं. दही जर खाताना त्याच्यामध्ये आपण खडीसाखर, मध, तूप, आवळा ह्यासारखे जर पदार्थ यूज केले तर ते तुमच्या शरीराला सात्म्य राहतं आणि तुमच्या शरीराला ॲज अ आरोग्यदायी म्हणून तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळतो.